नमस्कार मित्रांनो, नवरी मे हिटलरला एकवीस मे भागामध्ये अंतरा आता घर सोडण्याचा प्रयत्न करते, कारण तिला कळून चुकतं की लीला प्रेग्नंट आहे. एवढंच काय, एजे लीलाला म्हणतो, लीला कशी आहेस तू आणि काय म्हणाले डॉक्टर? लीला म्हणते, मला फक्त पित्त आहे, बाकी काहीच नाही. एजे काळजीने बोलायला लागतो, पण लीला म्हणते, एजे अंतराताईने आपल्याला असं बघितलं तर त्यांना कसं वाटेल, किती वाईट वाटेल. आता एजे काही बोलत नाही आणि निघून जातो. रात्री अंतरा खाली येते आणि सगळ्या घरभर बघत असते आणि म्हणते, हे माझं घर, इथली प्रत्येक गोष्ट माझी आहे. मी आणि अभिरामने किती कौतुकाने सजवलं होतं. इथे मी प्रत्येक क्षण जगले. हे घर मी उभा केलं, पण लीलाने ते जपलं. इथल्या माणसांना, ह्या घराला माझ्यापेक्षा जीव लावणारं माणूस मिळालं. हे घर आता मला सोडायलाच हवं. ते आता जायला लागते. तेवढे सरू पाणी घेण्यासाठी खाली येते. तिला बघून अंतरा लपते, पण त्या नादात काहीतरी आवाज होतो. सरू आता भूत म्हणून खूप घाबरते. पहिले तर मारण्यासाठी बाटली घेते, पण नंतर मात्र अंतरा मुद्दाम आवाज करते. आता सरू बीबी बीबी करत वर पळून जाते. सकाळी सगळे डायनिंग टेबलवर असतात. तेवढ्यात लीला येते आणि घाबरून म्हणते, ए जे अंतराताई कुठेच नाही आहे. दुर्गा म्हणते, मग एवढं पॅनिक व्हायला काय झालं? लीला म्हणते, अहो त्यांचं सामान पण नाही आहे. एजे म्हणतो, लीला तू काळजी करू नको, मी बघतो. सरू म्हणते, अंतराई नक्कीच रात्री गेल्या. दुर्गा म्हणते, तुला कसं माहिती? सरू म्हणते, मी पाणी घ्यायला आले होते, तेवढ्यात काहीतरी आवाज आला, मला वाटलं भूतच आहे. दुर्गा म्हणते, सरू किती वेळा सांगितलं भूत नसतं. सरू म्हणते, वहिनी मला वाटलं ना. हे म्हणतो, लीला मी बघतो. तो हातात पेपर घेतो, तेवढ्यात त्याला स्वतःची न्यूज दिसते. लीला अंतराला फोन करत असते, पण एजे मात्र पेपर बघत असतो. लीला म्हणते, एजे काय झालं? पण तो काहीच बोलत नाही. दुर्गा म्हणते, एजे काय झालं, तुम्ही बोलत का नाही आहे? लीला म्हणते, एजे काय झालं? तेवढ्यात इन्स्पेक्टर म्हणतात, मी सांगतो. आजी म्हणते, कुणी सांगेल का काय झालं? एजे म्हणतो, आई आपल्या हॉटेलमध्ये फूड पॉयझनिंग झालं. किशोर म्हणतो, इन्स्पेक्टर मला अरेस्ट करा, पण बाबांना नको. इन्स्पेक्टर म्हणतात, अरेस्ट वॉरंट लीला जहागीरदारांच्या नावाने, आम्हाला त्यांना अटक करावं लागेल. एजे म्हणतो, असं कसं, ते रेस्टॉरंट मी चालवतो. इन्स्पेक्टर म्हणतात, जिथे पार्टी होती ते लीला मॅडमच्या नावावर आहे. एजे म्हणतो, मान्य आहे, लीलाच्या जास्त नावावर आहे, पण याचा अर्थ नाही तिला अटक करायची, कारण हे रेस्टॉरंट मी चालवतो, त्यामुळे मला अटक करा. महिला पोलीस पुढे आलेली असते. एजे म्हणतो, मूव ऑन. ते आता लगेच मागे जाते. इन्स्पेक्टर म्हणतात, हवालदार त्यांना अटक करा. लीला म्हणते, थांबा इन्स्पेक्टर.
अटक एजंटना नाही, खऱ्या गुन्हेगाराला व्हायला हवी. त्यासाठी मला फक्त चोवीस तास द्या, मी खरा गुन्हेगार तुमच्यासमोर उभा करते. आता मात्र किशोर जाम घाबरतो. इन्स्पेक्टर म्हणतात ठीक आहे. इकडे अंतरा रस्त्याने चाललेली असते, तिला चक्कर येते. ती आता फाल्गुनीला फोन करते आणि म्हणते मी अंतरा बोलते. फाल्गुनी म्हणते अंतरा तू कुठे आहेस? अंतरा सांगते, पण लीला मात्र अंतरालाही शोधते आणि खरे गुन्हेगाराचा तपासही चालू करते. किशोर आता जाम घाबरतो आणि दोघींनाही किडनॅप करतो. अशा एका ठिकाणी बांधून ठेवतो की लीला मोठ्याने ओरडते, कोण आहे तिकडे? तेवढ्यात अंधारात किशोर येतो आणि म्हणतो welcome welcome. लीला म्हणते असा भॅडसारखा अंधारात का उभा राहिलास? जर हिंमत असेल ना तर समोर ये. किशोर म्हणतो लीला आई, अंतरा आई. आता दोघी शॉकून बघायला लागतात. तेवढ्यात किशोर समोर येतो आणि मोठ्याने हसायला लागतो. आता मात्र दोघींच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.